श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कृष्णाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो भगवते नमः. ओम नमो भगवते नमः. राजा व्यासांच्या तेजाने अंबा अंबाई अंबा म्हणजे व्यासांचं तेज खूप होतं. मग त्या त्यांच्या तेजामुळे अंबिका आणि अंबालिका आणि दासी यांच्या पोटी जन्मलेले धृतराष्ट्र, पंडू आणि विदुर या तिघांना भीष्मांनी वेदशास्त्रामध्ये आणि शस्त्रविद्येमध्ये निपुण केले आणि ही भावंडे मोठी होईपर्यंत ते स्वतः राज्यकारभार पाहत होते, म्हणजे भीष्म. मग त्यांनी प्रधान, ऋषी व मुख्य प्रजाजनांना एकत्र बोलावून विचारले, या तीन मुलापैकी कोणाला राज्यावर बसवावे? ते म्हणाले, धृतराष्ट्र तर अंध आहे, विदुर ब्राह्मण आहे, मग क्षत्रिय नाही, मग पंडूला राज्याभिषेक करावा. मग त्याप्रमाणे भीष्माने पंडूला सर्व राज्याभिषेक राज्याधिकार केला आणि तिन्ही मुले जाणती झाली. मग भीष्माने वधू संशोधन करून त्यांचे विवाह लावून दिले. गांधारी ही गांधार देशाची राजा सौबल यांची कन्या होती. तिच्याशी धृतराष्ट्राचा विवाह लावला. पंडूचे लग्न वसुदेवाची बहीण व शूरसेनाची मुलगी कुंती हिच्याशी झाला आणि मद्र देशाचे राजाची कन्या माद्री या दोघींशी झाले आणि विदुराचा विवाह झाला. पंडू पराक्रमी होता. त्याने दिग्विजय करून अनेक राजे अंकित केले आणि हस्तिनापुराचे वैभव वाढविले. मग धृतराष्ट्राची पत्नी गांधारी साध्वी स्त्री होती.
ती निष्ठेने पती सेवा करायची. आपला पती अंध आहे म्हणून तीही डोळ्यांना पट्टी बांधायची. ती शिवभक्त होती. शंकराने तिला शंभर पुत्र होतील असा वर दिला होता गांधारीला. कुंती ही शूरसेनाची कन्या होती. तिचे पृथा असे पण नाव होते. ती शूरसेनाने तिला आपला मित्र कुंती भोज याला दत्तक दिली होती, म्हणून तिला कुंती हे नाव पडले. एकदा अनुसयेचा पुत्र दुर्वास मुनी कुंती भोज रा राजाकडे आले होते. त्यावेळी कुंतीने त्यांची खूप सेवा केली आणि प्रसन्न झालेल्या दुर्वासाने तिला सूर्य, इंद्र, वायू, धर्म व अश्विनी कुमार या देवतांना आवाहन करण्याचे पाच मंत्र वरदान दिले. तो म्हणाला, मुली, या मंत्राचा तुझ्या विवाहानंतरच संकटकाळी विनियोग कर. या मंत्राचा उच्चार करता दिव्य तेज धारण केलेले ही पंचदैवते तुझ्या समोर प्रगट होऊन तुला निजकृपेने पुत्र होतील. पुढे बरेच दिवस गेले. कुंती गंगा तीरी एकटीच फिरावयास गेली. तिच्या मनात दुर्वासांनी दिलेल्या मंत्राचा अनुभव घ्यावा असा विचार आला. तिने न्यासपूर्वक सूर्यमंत्राचा जप केला. तेव्हा सूर्य तेजस्वी मनुष्याच्या रूपाने तिच्यासमोर प्रगट झाला. त्याने तिला बोलविण्याचे कारण विचारले. ती घाबरली. मग खाली मान घालून हळूच म्हणाली, आपण मला भोग द्यावा, परंतु माझे कौमार्य तसेच राहावे. ही गोष्ट कोणालाही कळू नये. सूर्य म्हणाला, कुंती, महत् भाग्यानेच माझे दर्शन होते. माझ्या सहवासाने तुझे कौमार्य भंगणार नाही. एक श्रेष्ठ राजा तुझ्याशी विवाह करील. मग सूर्याने कुंतीला भोगदान दिले. त्याच्या प्रसादाने कुंतीला त्याच क्षणी एक तेजस्वी पुत्र झाला. त्याच्या अंगावर जन्मताच कवच व कुंडले होते. तोच हा कर्ण होय. सूर्य निघून गेला. लोकनिंदेच्या भयाने कुंतीला काय करावे ते समजेना. तिने त्या मुलाला एका टोपलीत ठेवून ती गंगेच्या पात्रात सोडून दिली आणि घरी परतली.
त्या मुलाचे स्वतः गंगेने रक्षण केले. ती लाटांशी खेळत तरंगत पुढे जाऊ लागला. तो अधिरथ नावाच्या एका कोळ्याला सापडला. त्याला मूलबाल नव्हते. त्याने त्याला आनंदाने घरी नेले. आपली पत्नी राधा हिला तो सर्व वृत्तांत सांगितला. त्या तेजस्वी बाळाला पाहून तिचे मातृसुलभ वात्सल्याने त्याला छातीशी धरले आणि दोघांनी त्याचे वसुसेन असे नाव ठेवले. त्याचे पुत्रवत पालन पोषण केले आणि राधेचा पुत्र म्हणून त्याला राधेय म्हणतात. कुंतीने त्याला मनाने कर्ण हे नाव ठेवले होते. त्याचे जन्मव्रत जाणलेल्या ऋषींनी त्याला वेदशास्त्रे शिकविली, धनुर्विद्येत पारंगत केले. तो सूर्योपासक होता. त्याला अर्जुनाच्या हातून मरण येऊ नये म्हणून सूर्याने उपदेश केला होता. सूर्योपस्थान मंत्राचा नित्य जप कर. याचकांना तू उदर हस्ते देतोस हे ठीक आहे, पण अंगावरची कवच कुंडले कोणालाही देऊ नकोस. मी तुझ्या अंगावर आहे तोपर्यंत शत्रूच्या शस्त्रांचे तुला भय नाही. कुंतीला इंद्राच्या कृपा प्रसादाने झालेला पुत्र म्हणजे अर्जुन. कर्णाची कवच कुंडले काढून घेतली तरच अर्जुनाला त्याचा पराभव करता येईल असा विचार करून इंद्र ब्राह्मणाच्या रूपाने कंद्रापा कर्णापाशी गेला. त्याने त्याची स्तुती करून त्याच्या अंगावरचे अक्षय कवच मागितले. त्यावेळी तो कपट वेशधारी इंद्र आहे हे जाणूनही उदार कर्णाने अंगावरच्या त्वेज त्वचे सगट ते कवच याचक ब्राह्मणास दिले. इंद्रास मोठे आश्चर्य वाटले. त्याने प्रसन्न होऊन कर्णाला एक दिव्य शक्ती दिली व म्हणाला, भीषण प्राण संकट उभे ठाकले तर या शक्तीचा उपयोग कर, ती व्यर्थ जाणार नाही. कर्णाच्या औदार्याची त्रिभुवनात कीर्ती झाली ती यामुळेच. भीष्माने युद्धात पराभव केल्यानंतर परशुरामाने क्षत्रियांना धनुर्विद्या शिकविणे बंद केले. कर्णाला सर्वश्रेष्ठ धनुर्धर व्हायचे होते, म्हणून तो ब्राह्मण विद्यार्थ्यामध्ये रूपात त्यांना शरण गेला व धनुर्विद्या शिकण्याची त्यांना विनंती केली.
सूर्यपुत्र असल्याने तो विलक्षण तेजस्वी होता. परशुरामाला तो ब्राह्मणच वाटला. त्याने त्याला सखोल धनुर्विद्या शिकविली, युद्धशास्त्रात पारंगत केले. एवढे नैपुण्य मिळवलेला कर्ण अर्जुनाला आटोपणार नाही याची इंद्राला भीती वाटू लागली. कर्णाला कर्णाचा विद्याभ्यास पूर्ण होऊ होऊ द्यायचा नाही असा निश्चय करून तो योग्य संधीची वाट पाहू लागला. एकदा परशुराम कर्णाच्या मांडीवर डोके ठेवून गाढ झोपला होता. इंद्राने भुंग्याचे रूप घेऊन लाकूड पोखरावे तशी कर्णाची मांडी पोखरली आणि जमिनीवर रक्ताचे थारोळे झाले. गुरुची झोपमोड होऊ नये म्हणून कर्णाने त्या सर्व वेदना सहन केल्या, पण मांडी हलवली नाही. रक्ताच्या ओलव्याने परशुरामास जाग आली. भुंग्याच्या दंशाने एवढ्या तीव्र वेदना झाल्या तरी आपल्या शिष्याने त्या सहन केल्या याचे त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, ब्राह्मणाच्या अंगी एवढी सहनशक्ती नसते. खरं सांग, तू कोण आहेस? कर्णाने आपला परिचय सांगितला तेव्हा परशुराम रागाने म्हणाला, तू गुरुशी कपट केलेस म्हणून चोरून शिकलेली ही विद्या ऐनवेळी निष्फल होईल. तुला एकही मंत्रप्रयोग आठवणार नाही. तू ताबडतोब निघून जा. कर्णाचा प्रयत्न फसला. तो निराशेने घरी परतला. एकदा पंडूराजा कुंती आणि माद्रीला घेऊन अरण्यात मृगयेसाठी गेला होता. तो बराच हिंडला पण सावज मिळाले नाही. तेवढ्यात प्रेमक्रीडा करणारी हरिणांची जोडी दिसली. त्याने दोघांना बाण मारला. त्यामधील हरिण हा कर्दम ऋषी होता. तो प्राणांतिक वेदनांनी तळमळत म्हणाला, राजा, झोपलेला असताना, जेवत असताना, पत्नीशी रत करत असताना कोणाचीही हत्या करू नये असे असताना तू आमचा वध केलास, म्हणून स्त्री संग करताच तुलाही मरण येईल. असा दुसऱ्याच क्षणी तो गतप्राण झाला. असा त्या हरणानं त्याला प्राण दिला, शाप दिला आणि बंडूला पंडू राजाला ब्रह्महत्येचे पातक लागले. तो दुःखाने शिबिरात परतला. घडलेली घटना आपल्या स्त्रियांना सांगितली. त्याला जगण्यात रुची राहिली नाही. त्याने आपले सैन्य नगरात पाठविले. पंडू, कुंती आणि माद्री तापसी वेश धारून आपल्या अरण्यातच राहू लागले. त्यांची दीनस्थिती कळताच सर्वांनाच वाईट वाटले.
मग पंडूने अनेक वर्ष शतशृंग पर्वतावर तपश्चर्या केली. त्यांच्या अणु अनुपस्थितीमध्ये भीष्माने धृतराष्ट्राला राज्यकारभार पाहण्यास सांगितले. पंडू शतशृंग पर्वतावर असताना तेथील काही ऋषींनी तपोबलाने स्वर्ग प्राप्ती केली. पंडूने त्यांच्याकडे स्वर्गप्राप्तीची इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले, देव, ऋषी, पत्नी व पितर यांच्या ऋणातून मुक्त झाल्याशिवाय स्वर्गप्राप्ती होत नाही. तू निपुत्रिक आहेस. व्यासांपासून तुझा जन्म झाला, तसे काही करून पुत्र प्राप्ती करून घे. ते सन्मार्गाने वागले तरी तूही शापमुक्त होऊन स्वर्गात जाशील. सक्तीचे ब्रह्मचर्य पालन आणि पुत्रा वाचून स्वर्गप्राप्तीचा मार्ग खुंटलेला मार्ग निघायचा कसा? पंडू उद्विग्न झाला उद्विग्न झाला आणि त्याने पत्नीशी विचार विमर्श केला. त्यांना ऋषीकडून संतती प्राप्त करण्यास सांगितले. कुंतीने त्याला धीर दिला. ती म्हणाली, मी माहेरी असताना दुर्वासांनी मला पुत्रप्राप्तीसाठी काही देवांचे वरद मंत्र दिले आहेत. त्या मंत्रांनी देवांना आवाहन केल्यास त्यांच्या कृपेने मला पुत्र होतील. कुमारी अवस्थेत असताना त्यातील एका मंत्राची प्रचिती मी घेतली आहे. त्यावेळी सूर्याच्या अंशाने कर्णाचा जन्म झाला. तो अधिरथ नामक सारथ्याच्या घरी वाढतो आहे. आता फक्त चारच मंत्र उरले आहेत. तुमची आज्ञा असेल तर मी त्या देवांना आवाहन करते. पंडूने या गोष्टीला आनंदाने होकार दिला. मग सुस्नात होऊन विधीपूर्वक मंत्रोच्चार करून यम, वायू, इंद्र देवतांना आवाहन केले. त्यांच्या अंशाने तिला तीन पुत्र झाले. त्यांची नावे अनुक्रमे धर्म, भीम व अर्जुन अशी ठेवण्यात आली. अश्विनी कुमारांचा चौथा मंत्र तिने माद्रीस दिला. त्यांचा जप करताच तिला अश्विनी देवांच्या कृपेने नकुल व सहदेव असे दोन जुळे पुत्र झाले. अशा प्रकारे कुंती आणि माद्रीच्या पोटी पांडवांचा ज पांडवांचा जन्म झाला. संतती प्राप्त झाल्याने पंडूला परमानंद झाला.
एकदा व्यासांनी प्रसन्न होऊन गांधारीला शंभर पुत्र होतील असा आशीर्वाद दिला. काही दिवसांनी धृतराष्ट्रापासून तिला दिवस राहिले. पंचवीस महिने लोटले तरी ती प्रसूत झाली नाही. तेवढ्यात कुंतीला पुत्र झाल्याची बातमी आली. तेव्हा गांधारीने ईर्ष्येने कोणास न कळविता आपल्या पोटावर दगडाने प्रहार केला. त्यामुळे गर्भपात होऊन तिच्या पोटातून रक्ताचा घट्ट गोळा बाहेर पडला. प्रसूत होण्यासाठी केलेल्या उपाय अंगाशी आली. गांधारी रडू लागली. तोच व्यास प्रगट झाले. त्यांनी तिला धीर दिला. रक्ताच्या गोळ्यावर हा अभिमंत्रित जल शिंपडले. त्यांचे एकशे एक भाग झाले. ते भाग वेगवेगळ्या घटामध्ये तुपामध्ये बुडवून ठेवण्यात आले. ते सर्व घट मंत्रांनी भारून एका एकांत ठिकाणी असे ठेवले आणि प्रत्येक घटापाशी एक दीप लावला. त्यांच्या रक्षणासाठी स्त्रियांची नियुक्ती केली. नऊ महिन्यांनी त्या घटातून शंभर पुत्र व एक कन्या उत्पन्न झाले. ते शंभर पुत्र म्हणजेच दुर्योधन व दुशासनादी कौरव होत. ती कन्या म्हणजे दुःशला. दु प्रथम दुर्योधनाचा जन्म झाला. त्याने गाढवाप्रमाणे टाहो फोडला. त्यावेळी धरणी कंप झाले. रक्ताचा पाऊस पडला. भविष्यवेत्या ऋषींनी त्याचे जातक वर्तवले. हा पुत्र दुरात्मा होईल, हट्टी व हेकेखोर असेल, मनमानी करील, हा विष्णूचा द्वेष करील, कोणाचेही ऐकणार नाही, हा वंशाच्या नाशास कारणीभूत होईल. विदुराने धृतराष्ट्राला हा पुत्र गंगेत टाकून दे, त्यातच सर्वांचे हित आहे असे निक्षून सांगितले. पण पुत्रमोहाने अंध झालेल्या धृतराष्ट्राने कोणाचेही ऐकले नाही. धृतराष्ट्राला दासीपासूनही एक पुत्र झाला. त्याचे नाव युयुत्सु. विदुराचा महापार्श्व राजाच्या कन्येशी विवाह झाला होता. त्याला एकच पुत्र होता. त्याचे नाव विनय. तो पित्यासारखाच ज्ञानी, विवेकी व सद्गुणी होता. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.